संग्रामपूर तालुक्यातील लाडणापूर जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळी मुख्याध्यापक व शाळा समिती अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्ती, सामाजिक एकात्मता, साक्षरता अशा विविध विषयांवर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेहसंमेलनासारख्या सहशालेय उपक्रमाची नितांत गरज असल्याचे प्रतिपादन शाळेच्या मुख्याध्यापकांनी स्नेहसंमेलन उद्घाटनाच्या व्यासपीठावरून बोलताना केले. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश सोनोने, उपाध्यक्ष मिलिंद सोनोने व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच सौ अनिता गणेश बावस्कार, स्थानिक ग्रामस्थ तथा पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहसंमेलन कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध पाककृती ठेवण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच व्यवहारिक ज्ञान व्हावे या उद्देशाने या बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली वस्तूंची विक्री यावेळी केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक उगले, काकडे, इनामदार, आढे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता सुनील दहीभजन, लाडनापूर.